भाजलेल्या कणसाचे अर्थात मक्याचे आश्चर्यकारक फायदे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला विशेष अशी आनंदाची भावना जागृत होते. हिरवीगार जमीन, थंडगार वारा आणि रिमझिमणारा पाऊस एक वेगळीच आनंदाची पर्वणी असते. आणि ह्या पावसाळ्याच्या हंगामातच अनेकांचं आकर्षण असतं ते म्हणजे भाजलेलं कणीस अर्थात भाजलेले मके. गरमागरम लिंबू लावलेले आणि त्याच्यावरती चटणी लावलेले असे कणीस खाणं म्हणजेच आनंदाची एक पर्वणी असते. मात्र या गरमागरम कणसांचे आरोग्यासाठी जे काही फायदे आहेत हे फायदे जाणून घेतल्यानंतर आपल्यालाही निश्चितपणे आश्चर्य वाटेल. पहिला फायदा आहे तो म्हणजे फायबरचा खजिना. भाजलेलं कणीस हे फायबरचा उत्तम स्रोत आहेत. यामुळे पचन प्रक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता दूर होते आणि वजन नियंत्रित करण्यास मदत होते. दुसरा आश्चर्यकारक फायदा आहे तो म्हणजे जीवनसत्वे आणि भरपूर खनिजे. कणसांमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे असतात. अ, C, E, K, B complex आणि मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम, लोह यासारखी खनिजे त्यामध्ये असतात. हे पोषक घटक रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात, हाडे मजबूत करतात, रक्तदाब नियंत्रित करण्यास याचा खूप उपयोग होतो. तिसरा फायदा आहे तो म्हणजे अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. भाजलेल्या कणसांमध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असतात. अँटीऑक्सिडंट्स शरीराला मुक्त रॅडिकल्सपासून वाचवतात, ज्यामुळे कर्करोग, हृदयरोग आणि इतर आरोग्याच्या समस्या टाळण्यास मोठ्या प्रमाणात मदत होते. चौथा फायदा आहे तो म्हणजे हृदय आपले निरोगी ठेवते. कणसामध्ये असलेल्या फायबर आणि पोटॅशियममुळे रक्तदाब नियंत्रित होतो, जे हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असते. कणसामध्ये असलेले ओमेगा-3 फॅटी ॲसिड हृदयाला निरोगी ठेवण्यास मदत करते. आणि पाचवा फायदा आहे तो म्हणजे मेंदूसाठी फायदेशीर. कणसांमध्ये असलेले व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यास मदत करते. हे जीवनसत्व स्मरणशक्ती, एकाग्रता आणि ताणतणाव कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहेत. हे झाले त्याचे फायदे. मात्र काही गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत, त्या म्हणजे कोणतीही ॲलर्जी असल्यास कणीस खाण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तसेच जास्त कणीस खाऊ नये, कारण त्यामुळे पोटात गॅस आणि अपचन यासारख्या समस्या होऊ शकतात. मात्र कणीस खाणे हे आरोग्यासाठी फायदेशीर आहेच.